हा, 130 रुपये दोन काय? हा, 130 रुपये काय एकच आहे. हा, 150 रुपये, 60 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 250 रुपये बोलायचं मामा. 60 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, दो 300 रुपये. हा, 300 रुपये, 10 रुपये, 310 रुपये मुजावर मान आहे. आहे वांग एकावर दोन मायली दोन. आहे 200 रुपये. ए वांगी वांगी ए. हा, 250 रुपये. हा, 250 रुपये. हा, 60 रुपये, 300 रुपये. हा, 300 रुपये, 50. हा, 350 रुपये. ए वांगी एकच. हा, 400 रुपये. दो 400 रुपये वांग आहे. 400 रुपये, 50 रुपये, 500 रुपये, 50 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 50 रुपये दोन्ही मांडतो.
हो मुजावर माल अच्छे. अबे माल देखो, क्वालिटी देखो, माल देखो ना, कल क्या भाव है आज का वो.
650 रुपये, 700 रुपये, 50 रुपये, 800 रुपये, 50 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, देऊ 1000 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 1050 रुपये.
मान मुजावर
एक महावीर मांड, एक मुजावर मांड.
ना, दोन्ही बी एकच आहे.
ठीक आहे तुम्हाला सगळी सारखी जायची.
कुठले बी घ्या, एक आहे, तसं काय नाही.
आय 50 रुपये, आय 50 रुपयाला वांग आहे. आय 50 रुपये, आय 50 रुपये आहे.
मान मुजावर.
आय 60 रुपये, 60 रुपये मांडा आदम.
लवकर बोलायचं.
नको महाग सुरतो अजून. I tomato आहे 100 रुपये टमाटा आहे. आय 100 रुपये, 10 रुपये. आय 110 रुपये, 20 रुपये.
हो मुजावर
आय 120 रुपये. आय 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये.
माल नंबर एक आहे. भय माल अच्छे.
आय मुनीर भाई चांगला आहे.
हो इकडे.
आय 70 रुपये, 80 रुपये. आय 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये.
सगळे एकच आहे, पाच आहेत पाच.
सगळी ती पलटी करू का?
चांगला आहे, चांगला आहे, चला.
हा, 210 रुपये, 20 रुपये, 20, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 300 रुपये मार मुनीर भाई. एक मुजावर किती चांगला आहे.
टमाटे देत शेतकऱ्याचं.
आय 250 रुपये, आय 250 रुपये, दो 250 रुपये सको. हा, 250 रुपये, 60 रुपये, 70, 80 रुपये मांड. हे मुजावर, हे मुजावर एक कुमार मांड.
सगळंच म्हणतात त्याला, सगळंच.
हे सगळं नाही
काय करायचं एवढं?
आई एकदा तसा तो मांड. बस गाडी टाकलं सगळं एवढं. हा, एक राहिला आता मांडू का?
कसा गेलाय?
280, 280 मांड मुनीर बैला बे. मांडव बसले बाय. नको तुला, नको मांडा तुम्हाला जाधव, तुम्हाला तुम्हाला 280. हाय वांग आहे. हा, 10 रुपये, 20 रुपयाला वांग आहे. हा, 30 रुपये, 40 रुपये. हाय 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये. हाय 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये वाटते जाधव. दुरे आय वांग आहे. आय 500 रुपये, 600 रुपये, आय 600 रुपये, 700 रुपये, आय 700 रुपये, आय 700 रुपये, 800 रुपये, आय 900 रुपये, 900 रुपये एकावर दोन्ही, आय 900 रुपये. अरे राहुल, आय 900 रुपये, 50 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 50 रुपये. भरती बघा तुम्ही. हा, 1050 रुपये कपडे बाय दो, 1050 रुपये. हा, 1050 रुपये मुजावर मान दोन. हा भेंडी 100 रुपये, 50 रुपये, हा 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 250 रुपये देऊ मग. 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 270 देऊ. 80 रुपये, 90 रुपये, 90, 300 रुपये, 300 रुपये. विष्णू बोंग एक सकू एक. काय घेवडा आहे? तुम्ही नको म्हणल्यावर मी काय करू? 13 किलो आहे भाई. हा, 400 रुपये 10 किलो आहे. हा, 40 रुपये.
नाही, 13 किलो आहे.
किलो, हा किलोवर. हा, 40 रुपये, 41 रुपये, 42, 43 रुपये, 45 रुपये, 45 रुपये दो, 45. हा, 45 रुपये मुनीर भाई.
आणले.
बोलत नाही म्हणून आणलंय का?
नाही बोलायला बोलती त्यांच्यापेक्षा सगळ्या सांगते.
आहे.
कसं किलोवर आहे का गुत आहे? बोला.